Best mom of the world हा पुरस्कार एका पुरुषाला भेटला. हो, बरोबर ऐकलं. असं म्हणतात की आईसारखं प्रेम या जगात आपल्यावर कोणीच करू शकत नाही, पण हे विधान आता बदलावं लागेल. जगातील सर्वोत्कृष्ट आईचा पुरस्कार पुण्याच्या एका पुरुषाला मिळाला आहे. तर आपण या बेस्ट मॉम पुरुषाबद्दल थोडक्यात जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी Sanjana Khandare, स्वागत करते तुमचं Baimanusमध्ये. Pune शहरातील आदित्य तिवारी यांना बेंगळूर इथं संपन्न झालेल्या वेमपावर या समारोहात best mom of the world हा पुरस्कार जाहीर करण्यात आला. या पुरस्काराची मानकरी महिलाच असेल असं वाटत असतानाच तो एका पुरुषाला जाहीर झाला. एका भारतीय पुरुषाला जगातील सर्वश्रेष्ठ आईचा पुरस्कार मिळाला. आदित्य तिवारी हे सिंगल पॅरेंट असून 2016 मध्ये 22 महिन्याच्या अवनीशला त्यांनी दत्तक घेतला. मूल दत्तक घेताना कोणतेही पालक सुदृढ बाळाची निवड करतात, पण आदित्य यांनी चक्क डाऊन सिंड्रोम असलेल्या मुलाची निवड केली. अशा मुलाला एक सिंगल पॅरेंट म्हणून आदित्य यांना मोठा कायदेशीर आणि सामाजिक लढा द्यावा लागला आणि शेवटी त्याची ममता जिंकली. साधारण 1.5 वर्षाच्या संघर्षानंतर 1 जानेवारी 2016 रोजी आईने अनाथालयात सोडलेल्या अवनीशला आदित्य यांनी घरी आणले. दत्तक कायदा व समाजाप्रमाणे त्याला घरातूनही विरोध झालाच, परंतु अवनीशला आईची कमतरता न भासू देणाऱ्या आदित्यमधील ममता या सर्व विरोधांना पुरून उरली. आदित्य तिवारी एका सुप्रसिद्ध IT company software engineer म्हणून कार्यरत होता, परंतु अवनीशचे पालकत्व स्वीकारल्यानंतर त्याच्या काळजीपोटी त्याने नोकरीवर पाणी सोडत स्पेशल मुलांच्या आई-वडिलांना मार्गदर्शन, समुपदेशन व त्यांना प्रोत्साहन देण्यास सुरुवात केली. हे करत असताना त्याला लक्षात आलं की भारतात बौद्धिक अपंगत्वासाठी वेगळा विभागच नाही. सरकार अशा मुलांना अपंगत्वाचं प्रमाणपत्रही देत नाही. याकरिता आदित्यने ऑनलाईन याचिका दाखल केली. परिणामी आज सरकारकडून स्पेशल मुलांसाठी वेगळा विभाग तयार करण्यात आला असून अशा मुलांसाठी प्रमाणपत्रही देण्यात यायला लागली आहेत. सिंगल पॅरेंटिंग हे काही लिंग आधारित काम नाहीये असं म्हणणारा आदित्य त्याच्या या प्रवासाबद्दल बोलताना सांगतो की ईश्वराने दिलेल्या भेटीमध्ये अवनीश माझ्यासाठी सर्वश्रेष्ठ भेट आहे, यासाठी मी स्वतःला भाग्यशाली समजतो. आदित्याने स्वतःला कधीच कोणत्याही भूमिकेत टाकण्याचा प्रयत्न केला नाही, ना आई ना बाबा. तो नेहमीच एक चांगला माणूस बनण्याचा प्रयत्न करत होता. एक चांगला पालक कसं बनायचं हे आदित्यने एक पालक म्हणून अवनीशचा स्वीकार करून शिकवलं. आजपर्यंत आदित्य आणि अवनीश यांनी मिळून 22 राज्यांची सफर केली असून जवळजवळ 400 ठिकाणी कार्यक्रम व कार्यशाळा घेतल्या आहेत. या व्यतिरिक्त ते जगभरातील 10,000हून अधिक पालकांशी जोडले गेले आहेत. मानसिकरित्या असमर्थ असणाऱ्या मुलांचा सांभाळ करण्याच्या पद्धतीबद्दल बोलण्यासाठी आदित्यला संयुक्त राष्ट्राच्या एका संमेलनात विशेष आमंत्रित करण्यात आलं होतं. केवळ महिलाच बाळाचा चांगल्या पद्धतीने सांभाळ करू शकते अशी आपल्याकडे मान्यता असताना आपल्या स्पेशल मुलाची आदित्यने एका सिंगल पॅरेंटने काळजी घेतली आणि म्हणूनच आदित्य तिवारींच्या या कर्तृत्वाची दखल घेऊन महिला दिनानिमित्त पार पडलेल्या बेंगळूर येथील वेमपावर या जागतिक महिला दिनाच्या समारोहात जगातील सर्वश्रेष्ठ आई या खिताबानं एका पुरुषाला गौरवण्यात आलं आहे. की नाही एक जगावेगळी गोष्ट.
तर स्वतः आई असलेला पुरुष तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि हो, Baimanusच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.